ऊस वाहतुकीसाठी वाहनं आणि कामगार पुरवतो असं सांगून 3 कोटी 81 लाखांची फसवणूक केल्याची फिर्याद नागेवाडी, तालुका खानापूर येथील भारती शुगर कारखान्याचे शेती अधिकारी संजय जगन्नाथ मोहिते यांनी विटा पोलिसात दिली आहे. त्यावरून सांगली जिल्ह्यातील 14, बीड जिल्ह्यातील 4, सोलापूर जिल्ह्यातील 6, धाराशिव आणि नाशिक जिल्ह्यातील प्रत्येकी 3, वाशिम आणि पुणे जिल्ह्यातील प्रत्येकी 1 अशा एकूण 32 जणांविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 318, 4, 3, 5 अन्वये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितलंय की खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील भारती शुगर अँड फ्युएल हा खासगी साखर कारखाना आहे. या कारखान्यात संजय जगन्नाथ मोहिते हे शेती अधिकारी म्हणून काम करत असताना 23 जून 2023 पासून आजपर्यंतच्या काळात सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील गोरखनाथ इराप्पा गोपने, दामाजी बिराप्पा कोळेकर, बाळू अमोक सिद्ध माने, रामू अप्पाराय बिळूर, बबन हनुमंत कोळेकर पाचही जण राहणार करेवाडी, सुखदेव कृष्णा करे, पाटलू बाबू तांबे, अरुण जयराम लोहार, आकाश प्रकाश बिळूर चौघेही राहणार तिकोंडी, संभाजी तायप्पा गडदे राहणार पांडवझरी, तासगाव तालुक्यातील कृष्णात शशिकांत पाटील राहणार निंबळक, प्रवीण भानुदास पाटील, अक्षय बजरंग पाटील दोघेही राहणार चिंचणी, खानापूर तालुक्यातील दुर्योधन शामराव सामंत राहणार बामणी, बीड जिल्ह्यातील नाळवडी येथील चंद्रकांत रेखू राठोड, यादव गिन्यानदेव चव्हाण, गहिनीनाथ रावसाहेब नागरगोजे राहणार कणेवडगाव, तालुका आष्टी, रानू मर्णिक डोंगरे राहणार कोठारवन, तालुका वडवणी, सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील शाहरुख रसूल मुढे राहणार कुर्डुवाडी, गणेश रमेश कुंभार, भाग्यश्री संजय कबाडे, हनुमंत सुरेश सरडे तिघेही राहणार सापटणे, विक्रम अर्जुन ढावरे राहणार मंगळवेढा, हनुमंत मल्हारी फलफले राहणार अंजनडोह, तालुका करमाळा, धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील नामदेव पुंडलिक भोरे राहणार टाकळी, बालाजी श्रीकांत करडे, लक्ष्मण सौदागर गोरे दोघेही राहणार करंजा, नाशिक जिल्ह्यातील एकनाथ जेमा राठोड राहणार लोहशिंगे, बाळू सूर्यभान मोरे राहणार भालूर, तालुका नांदगाव, हरिभाऊ अंबादास दाबोडे राहणार भौरी, तालुका नांदगाव, प्रेमसिंग केशव चव्हाण राहणार तोडगाव, जिल्हा वाशिम, अवधूत सर्जेराव पाटील राहणार इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशा एकूण 32 जणांनी नागेवाडी कारखान्याच्या कार्यालयात येऊन आम्ही तुम्हाला ऊस वाहतुकीसाठी वाहनं आणि कामगार पुरवतो म्हणून स्वतःच्या बँक खात्यावर रोख स्वरूपात 3,81,55,200 रुपये कारखान्याकडून नेले आहेत. मात्र आज अखेर कारखान्यास कोणत्याही प्रकारे वाहन व कामगार न पुरवता कारखान्याची आर्थिक फसवणूक केली आहे, असं संजय मोहिते यांनी फिर्यादीत म्हटलंय.